rahul gandhi यांचे निकटवर्तीय इंडियन ओव्हरसीज congress चे अध्यक्ष sam pitroda यांच्यावर सध्या गुन्हा दाखल झाल्याचं समजतंय. पित्रोदा यांच्या एनजीओवर वन विभागाच्या जमिनीवर कब्जा केल्याचा आरोप आहे. भाजपनं केलेल्या तक्रारीवरून पित्रोदा यांच्यासह इतर चौघांवर सुद्धा हा गुन्हा दाखल झाल्याचं समजतंय. भाडेतत्वाची मुदत दोन हजार अकरा साली संपल्यानंतरही चौदा वर्ष अनधिकृत कब्जा केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. भारतात कुठलीही जमीन नाही, पित्रोदा यांनी आरोप मात्र फेटाळून लावले. N G O foundation for revitalisation of local health ट्रेडिशनवर पित्रोदा यांनी भाडेतत्वावर घेतलेल्या या जमिनीची मुदत दोन हजार अकरा मध्ये संपलेली आहे. तरीही मागील चौदा वर्षांपासून अनधिकृतपणे कब्जा केल्याचा आरोप करत त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आला. तर माझ्याकडे भारतात कुठलीही जमीन नाही किंवा शेअर्स नाहीत, मी त्र्याऐंशी वर्षात कुठलीही लाच घेतलेली नाही, अशी प्रतिक्रिया आता पित्रोदा यांनी दिलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतो. सॅम पित्रोदा यांच्यावर हा गुन्हा दाखल झाल्याचं समजतंय. नेमके काय आरोप त्यांच्यावर करण्यात आले?
एनजीओ आहे त्यांच्या नावाची एक रिव्हायटायझेशन च्या नावाची Foundation for Revitalisation of Local Health Tradition या नावाची त्यांची एक एनजीओ आहे. आता एनजीओच्या संदर्भामध्ये त्यांनी जो खुलासा केला त्या संदर्भात त्यांनी म्हटलेलं आहे, माझ्याकडे भारतात जमीन नाही, घर किंवा शेअर्स देखील नाही. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात राजीव गांधी यांच्यासोबत दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासोबत काम करताना मी कधीही पगार घेतला नाही. मी भारतात किंवा इतर कोणत्याही देशात माझ्या त्र्याऐंशी वर्षाच्या आयुष्यात कधीही लाच दिलेली किंवा स्वीकारलेली नाही. हे सर्व आरोप खोटे आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि जी माहिती मिळते त्यानुसार चौदा वर्षापूर्वीच या भाडेपट्टा संपलेला आहे, पण त्या जमिनीवरचा भाडेपट्टा संपला असतानाही त्यांनी ताबा सोडलेला नाही असं कारण भाजपने या संदर्भात दिलेलं आहे. विशेष बाब यामध्ये सगळ्यात महत्वाची ही आहे की कर्नाटकमध्ये congress चं सरकार आहे, असं असतानाही congress च्या सरकारमध्ये त्यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि ही जी जमीन घेतली होती ती औषधी वनस्पतीच्या संदर्भामध्ये संशोधन करण्यासाठी ही जमीन भाडे तत्वावरती घेतली होती.
हम्म हो नक्की शिवाजी, पुढची नेमकी काय कारवाई केली जाते त्यांच्यावर हे बघणं महत्त्वाचं असेल.
आणि या सगळ्या याच्यामध्ये.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.